नवीन सॉफ्टवेअर्स आणि हार्डवेअर्स, स्ट्रीट क्राईम्समध्ये रिडक्शन आणि फायर आर्म्सचे पूर्णपणे वापर बंद करणे, improved response dial one one two चे जे सध्या सात मिनिटचे आमचे रिस्पॉन्स टाइम आहे ते पाच मिनिटाची खाली जायला पाहिजे, अशा प्रकारचे उद्दिष्ट आम्ही आमच्यासाठी ठेवलेली आहे. पोलीसचे पेट्रोलिंगचे व्हिजिबिलिटी वाढवण्यासाठी एक cop constable on patrol twenty four म्हणजे ट्वेंटी फोर आवर्स अशा प्रकारची एक नवीन योजना क्राईम ब्रांच वेगवेगळे वेळेवर प्रॉमिनंट स्पॉट्सवर फोर व्हीलर्स उभे, काही स्मॉल स्केल शायद स्मॉल स्केल इंडस्ट्री सारखे त्याने वापरून ते काय त्याचे वापर इंडस्ट्री सारखे त्याने वापरून ते काय त्याचे वापर करता येईल जेणेकरून ते मेन स्ट्रीम मध्ये राहील, अशा प्रकारचे मिशन परिवर्तन सुरू करण्यात आलेली आहे. आणि मिशन निर्धार जे अँटी ड्रग कॅम्पेनसाठी म्हणजे त्यामध्ये ड्रग मॅन्युफॅक्चरर्सचे व्यतिरिक्त ड्रग पेडलर्स आणि ड्रग कन्झ्युमर्स आणि ड्रग कन्झ्युमर्स मध्ये कोणता वेळी कुठे कधी आणि त्याचे जे एडिक्ट्स आहेत त्याचे डी एडिक्शन अशा प्रकारचे कॉम्प्रिहेन्सिव्ह उपाययोजना ड्रग फ्री शहर करण्याच्या दृष्टिकोनातून नियोजित आहे. टेक्नॉलॉजी इन पोलिसिंगमध्ये ऑलरेडी आम्ही आमची टार्गेट आहे की जे चारशे अस्सी कोटी रुपये जे फेज टू मध्ये सँक्शन झालेली आहे, आमचे प्रयत्न राहील की हे अठ्ठावीसशे कॅमेराज यावर्षी डिसेंबर अखेरपर्यंत गो Live होतील आणि त्याचे वापर प्रत्यक्ष सुरू होतील. बोपदेव घाट आणि इतर सतरा आणखी घाट्स जिथे एक सेफ्टी नेट तयार करायची आहे ती ब्याऐंशी कोटीची प्रस्ताव गेलेली आहे. आमची आमची एक टार्गेट राहील की यावर्षी या सर्व घाट्सला C C T Vs, lights, panic buttons, mobile connectivity अशा प्रकारचे सर्व उपाययोजना हे शहराचे सर्व घाट्सवर होते. इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम बद्दलचे प्रस्ताव शासनाला पाठवण्यात आलेली आहे. आमची हे प्रयत्न राहील की यावर्षी पुणे शहरासाठी हे I T M S शासनाकडून मंजुरी घेऊन त्याचे टेंडर स्टेजपर्यंत यावर्षी आणू. यामध्ये इंटिग्रेटेड ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टम जर झाला मंजूर तर हे पुणे शहर देशाचे प्रथम शहर होईल ज्यामध्ये पूर्ण ट्रॅफिक जंक्शन्स हे ऑटोमेटेड सिग्नल सिस्टमवर काम करतील. ऑटोमेटेड सिग्नल सिस्टम म्हणजे सिग्नल्सला कोणताही मॅन्युअल हस्तक्षेप न होता ते सिग्नल्स एकमेकांशी बोलतील. आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि हिस्टॉरिकल ट्रॅफिक डेटाचे आधारावर आणि त्या दिवशीचे.